प्रश्न पहिला, डोळ्यांखाली काळी वर्तुळे का होतात? झोपेची कमतरता, शरीरातील पाणी कमी होणे, अयोग्य आहार. सर्व पर्याय योग्य आहे. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहे. प्रश्न दुसरा, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी कोणती गोष्ट उपयुक्त आहे? नियमित व्यायाम करणे, चहा पिणे, कोमट पाणी पिणे, स्मोकिंग करणे. उत्तर आहे नियमित व्यायाम करणे. प्रश्न तिसरा, काळी वर्तुळे होऊ नये म्हणून किमान किती तास झोपले पाहिजे? पाच तास, आठ तास, सहा तास, दहा तास. उत्तर आहे सहा तास. प्रश्न क्रमांक चार, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी कोणती घरगुती उपाययोजना केली जाते? बटाट्याचा रस लावणे, तूप खाणे, कोल्ड्रिंक पिणे, साबण लावणे. उत्तर आहे बटाट्याचा रस लावणे. प्रश्न क्रमांक पाच, काळी वर्तुळे कमी करण्यासाठी कोणते फळ उपयुक्त आहे? सफरचंद, टरबूज, केळी, संत्रे. उत्तर आहे टरबूज. प्रश्न क्रमांक सहा, डोळ्यांखाली काळी वर्तुळे कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतात? जीवनसत्व ए, जीवनसत्व डी, जीवनसत्व बी, जीवनसत्व के. उत्तर आहे जीवनसत्व के. प्रश्न क्रमांक सात, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी कोणतं तेल उपयुक्त आहे? नारळ तेल, बदाम तेल, राईचं तेल, मोहरी तेल. उत्तर आहे बदाम तेल. प्रश्न क्रमांक आठ, डोळ्यांखाली काळी वर्तुळे कोणत्या वयात होऊ शकतात? वृद्धावस्थेत, प्रौढपणात, लहानपणात, कोणत्याही वयात. उत्तर आहे कोणत्याही वयात. प्रश्न क्रमांक नऊ, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी कोणती प्रक्रिया केली जाते? कॉस्मेटिक उपचार, मसाज, अन्नातील बदल, सर्व पर्याय योग्य आहे. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा, वर्तुळे कमी करण्यासाठी कोणता उपाय केला जाऊ शकतो? तुपाचे लेप लावणे, बर्फाचे थंड कपडे लावणे, गरम पाण्याचे कपडे लावणे, उष्ण पदार्थ खाणे. उत्तर आहे बर्फाचे थंड कपडे लावणे. प्रश्न क्रमांक अकरा, काळी वर्तुळे कोणत्या गोष्टींनी वाढतात? जास्त टी व्ही पाहणे, मोबाईलचा वापर जास्त करणे, जास्त वेळ संगणक वापरणे, सर्व पर्याय योग्य आहे. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा, काळी वर्तुळे कशामुळे जास्त स्पष्ट दिसू शकतात? त्वचा पातळ असल्याने, चेहऱ्यावर तेल असल्याने, घामामुळे, त्वचा जाड असल्याने.
उत्तर आहे त्वचा पातळ असल्याने. प्रश्न क्रमांक तेरा, काळी वर्तुळे कोणत्या हार्मोनल बदलांमुळे होऊ शकतात? Melanin, progesterone, insulin, thyroid. उत्तर आहे थायरॉईड. प्रश्न क्रमांक चौदा, काळी वर्तुळे कशामुळे अधिक काळ टिकतात? व्यायामाचा अभाव, कमी झोप, अनुवंशिक कारणे, सर्व पर्याय योग्य आहे. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, काळी वर्तुळे कोणत्या परिस्थितीत अधिक जाणवतात? रात्रीच्या वेळी, सकाळच्या वेळी, दिवसा, कोणत्याही वेळी. उत्तर आहे सकाळच्या वेळी. प्रश्न क्रमांक सोळा, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी कोणता पदार्थ पोटावर लावला जातो? गुलाबजल, दूध, चहा पावडर, तूप. उत्तर आहे गुलाबजल. प्रश्न क्रमांक सतरा, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी कोणता व्यायाम उपयुक्त आहे? ध्यान, धावणे, हाताचे व्यायाम, डोळ्यांचे व्यायाम. उत्तर आहे डोळ्यांचा व्यायाम. प्रश्न क्रमांक अठरा, डोळ्यांखाली काळी वर्तुळे कोणत्या व्याधीचे लक्षण असू शकते? ॲनिमिया, मधुमेह, दमा, अल्सर. उत्तर आहे ॲनिमिया. प्रश्न क्रमांक एकोणावीस, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी कोणता खाद्यपदार्थ उपयुक्त आहे? रवा, बदाम, साखर, तूप. उत्तर आहे बदाम. प्रश्न क्रमांक वीस, काळी वर्तुळे कोणत्या प्रकारच्या त्वचेत जास्त दिसतात? तेलकट त्वचा, कोरडी त्वचा, सामान्य त्वचा, सर्व प्रकारची त्वचा. उत्तर आहे कोरडी त्वचा. प्रश्न क्रमांक एकवीस, काळी वर्तुळे कोणत्या आहारातील घटकांमुळे कमी होऊ शकतात? Protein, sodium, carbohydrates, iron. उत्तर आहे आयरन. प्रश्न क्रमांक बावीस, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी कोणते उत्पादन वापरता येईल? Antioxidant cream, moisturiser, sunscreen, साबण. उत्तर आहे मॉइश्चरायझर. प्रश्न क्रमांक तेवीस, डोळ्यांखाली काळी वर्तुळे कोणत्या ऋतूत अधिक जाणवतात? उन्हाळ्यात, पावसाळ्यात, कोणत्याही ऋतूत, हिवाळ्यात.
उत्तर आहे हिवाळ्यात. प्रश्न क्रमांक चोवीस, काळी वर्तुळे कोणत्या जीवनशैलीतील सवयीमुळे वाढू शकतात? जंक फूड खाणे, अपर्याप्त झोप, धूम्रपान, सर्व पर्याय योग्य आहे. उत्तर आहे सर्व पर्याय योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, काळी वर्तुळे कोणत्या प्रकारच्या पाण्याने धुणे उपयुक्त आहे? कोमट पाणी, गार पाणी, साबण पाणी, गरम पाणी. उत्तर आहे गार पाणी. प्रश्न क्रमांक सव्वीस, काळी वर्तुळे कमी करण्यासाठी कोणता आहार फायदेशीर आहे? फास्ट फूड, मिठाई, पिझ्झा, हिरव्या पालेभाज्या. उत्तर आहे हिरव्या पालेभाज्या. प्रश्न क्रमांक सत्तावीस, काळी वर्तुळे कोणत्या प्रकारच्या वेगवेगळ्या उपचारांमुळे कमी होऊ शकतात? लेझर उपचार, आयुर्वेदिक उपचार, फेशियल, सर्व पर्याय योग्य आहे. उत्तर आहे आयुर्वेदिक उपचार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, काळी वर्तुळे दूर करण्यासाठी किती पाणी पिणे आवश्यक आहे? दोन लिटर, एक लिटर, तीन ते चार लिटर, पाच लिटर. उत्तर आहे दोन लिटर. प्रश्न क्रमांक एकोणतीस, काळी वर्तुळे कोणत्या प्रकारच्या मेकअपद्वारे लपवता येतात? Lipstick, concealer, blush, foundation. उत्तर आहे फाउंडेशन. प्रश्न क्रमांक तीस, काळे वर्तुळाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? Black lines, dark circles, black dots, dark lines. उत्तर आहे dark Circles. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.